बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदाय बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजायला जेमतेम पंधरा दिवस राहिलेले आहेत. त्याच्यानंतर मेच्या पहिल्या आठवड्यात तीन ते चार टप्प्यात महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत. एकीकडे महाविकास आघाडी, एकीकडे महायुती. सर्वांचं जे लक्ष लागलंय ते या गोष्टीकडे लागलंय की लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कोणता ठाकरे ब्रँड चालणार. एकीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे, दुसरीकडे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. या दोन पैकी कोणता ब्रँड चालणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आता पाहायला गेलं तर महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये सामील आहेत. निश्चितपणे ते सोळा ते अठरा जागा लढवणार महाराष्ट्रातून. दुसरीकडे महायुतीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सामील होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रवास पाहिला तर सुरुवातीचे दोन हजार नऊची निवडणूक सोडली, विधानसभा असू दे, पालिका असू दे, तर लोकसभेमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना कधीच यश मिळालं नाही. तसं पाहायला गेलं तर मराठी मतांनी त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने एक प्रतिसाद मराठी माणसाने या राज ठाकरेंना दिला. पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की दोन हजार नऊच्या नंतर जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मनसेला उतरती कळा लागली किंवा त्यांचा आलेख खाली येत गेला. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक बघा, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांची स्तुती केलेली राज ठाकरे यांनी, उमेदवारही मैदानात उतरवले होते पण कोणी निवडून आलं नाही. दोन हजार एकोणीसला जर असं झालं की राज ठाकरे यांनी उमेदवार उभे केले नाहीत, मात्र त्यांनी लावरे तो व्हिडिओ हे त्यावेळी गाजलेलं प्रकरण, म्हणजे प्रत्येक सभांमध्ये राज ठाकरे हे व्हिडिओ लावायचे आणि भाजप आणि प्रामुख्याने मोदी सरकारने तुम्हाला दिलेली आश्वासनं किती पाळली, किती नाही पाळली, मोदी सरकारचा किती खोटेरडेपणा खोटारडेपणा होता हे सर्व त्या व्हिडिओमधून येत होतं. त्यामुळे लावरे तो व्हिडिओ हे प्रकरण बरंच गाजलं.
आता दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस मध्ये असं झालंय की शिवसेना भाजपपासून वेगळी झाली, त्यामुळे साहजिकच उद्धव ठाकरे आणि मातोश्री यांना टेन्शन देण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी काय केलं, राज ठाकरेंशी जवळीक साधली. राज ठाकरेंच्या बंगल्यावर जायचं, राज ठाकरेंबरोबर एक एक दीड दीड तास गप्पा मारायच्या. त्यामुळे मीडिया मीडियाला दुसरी प्रकरणं हल्ली मिळत नाही. मीडिया राजकीयच कामं करत असतात. नुसतं राज ठाकरेंच्या घरी अगदी साधा भाजपचा नेता गेला तरी त्याच्यावरती चर्चा सुरू होती. पण आता जी चर्चा आहे की मनसे महायुतीमध्ये सामील होणार का? आता मनसे जर महायुतीमध्ये सामील झाले तर त्याला काही लिमिटेशन्स असणार, कारण ऑलरेडी आतमध्ये चार ते पाच पक्ष आहेत, प्रत्येकाला जागा हव्या आहेत, मनसेलाही जागा हवी आहे. मनसे असं सांगणार नाही की मी तुम्हाला बाहेरून पाठिंबा देतो. तसं जर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं तर निश्चितपणे तो मनसेला असलेला मोठा फटका असेल. त्याला कारण असं आहे की राज ठाकरे दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीच्या बाजूने बोलत होते, आता येणाऱ्या दोन हजार चोवीसला ते महाविकास आघाडीच्या विरोधात बोलणार, मग लोकांमध्ये संभ्रम निर्माण होणार की नक्की राज ठाकरेंना सांगायचं काय. अच्छा, जागा वाटपाचा तिढाही सुटणं मुश्किल आहे. त्याला कारण असं आहे की राज ठाकरे यांची जी काही मक्तेदारी आहे म्हणा किंवा लोकप्रियता आहे ती शहरी भागात जास्ती आहे, म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, कोकण, औरंगाबाद या ठिकाणी. आता भाजप, शिंदे गट आणि अजितदादा सहजासहजी राज ठाकरे यांना या शहरी भागामध्ये जागा सोडतील असं वाटत नाही. अगदीच वाटलं की उद्धव ठाकरेंच्या मतांवर डल्ला मारायचा आहे मराठी मतांवर, तर कदाचित एक जागा ही मनसेसाठी सुटू शकते. पण एक जागा सोडून मनसेचं होणार काय? तर मला असं वाटतं एक जागा सुटली तर मनसेचं नुकसान होईल, पण त्याचप्रमाणे एक फायदा असा होईल की कदाचित मनसेचं खातं हे लोकसभेसाठी ओपन होऊ शकतं. दुसरी गोष्ट, राज ठाकरे मोठा करिश्मा आहे. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते, राज ठाकरेंकडे अनेक लोक आपली कामं घेऊन जातात. राज ठाकरेंकडे एखाद्या अडचणी आल्या, कोण मग शिक्षक असू दे, कोळी समाज असू दे, विद्यार्थी असू दे, एखाद्या कंपनीचे कामगार असू दे, त्यांना त्रास झाला की ते राज ठाकरेकडे जातात. जर तुम्हाला राज ठाकरेंकडनं कामं काढून घ्यायची आहे मग त्यांना मतदान का करत नाही, हा मनसैनिकांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे मनसैनिक काय म्हणतात, आमच्या राजाला साथ द्या. दुसरीकडे उद्धव ठाकरे आहे, सहानुभूतीची लाट आहे, आता ती किती आहे ती दोन हजार चोवीस मध्ये कळणार आहे, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कळणार आहे. त्याला कारण असं आहे की बहुतांश मराठी लोकांना ठाकरे कुटुंबियांसोबत जे झालेलं आहे, फूट म्हणजे फाटाफुटी, फोडाफोडीचं जे राजकारण भाजपने केलंय ते सहजासहजी आवडलेलं नाही. त्यातही हेच आवडलेलं नाही की तुम्ही एखाद्या नेत्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात, भर सभेमध्ये त्याच्या आबरूची लखतर वेशीवर टांगता आणि नंतर त्याच नेत्याला तुम्ही भाजपमध्ये घेता किंवा शिंदेकडे सोडता किंवा अजितदादांकडे सोडता. हा जो प्रकार चालला हा घृणास्पद प्रकार आहे आणि तो महाराष्ट्राच्या जनतेला आवडलेला नाही. त्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळू शकते. एकीकडे मनसेचे राज ठाकरे, दुसरीकडे ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे. हा ठाकरे ब्रँड आहे. तुम्ही बघा, एखादी सभा असेल या दोन नेत्यांची, म्हणजे राज ठाकरेंची असो उद्धव ठाकरेंची असो, त्याला टी आर पी चांगला मिळतो. दुसरी गोष्ट अशी असते की लोक टीव्हीवर बघत बसतात. तिसरी गोष्ट अशी असते की लोक तिथे गर्दी करतात, कारण हा ब्रँड आहे. त्यामुळे लोकांना ही उत्सुकता आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत कोणता ब्रँड चालणार. राज ठाकरेंचा जर ब्रँड चालला तर त्याचा फायदा हा राज ठाकरेंना होणार नाही. त्याचा फायदा भाजपला कदाचित होईल, कदाचित शिंदे गटाला थोडाफार होईल, अजितदादांना होईल, पण राज ठाकरे यांना होणार नाही. हा, राज ठाकरेंनी जर स्वबळावर निवडणूक लढवली, एखादा खासदार निवडून आणला किंवा प्रत्येक जे जेमतेम दहा ते बारा जागांवर मनसेचे उमेदवार उभे राहणार, तिथे जर मनसेला दोन लाखापेक्षा अधिक जर मतं पडली तर निश्चितपणे हा राज ठाकरेंसाठी चांगला संकेत असेल आणि विधानसभेमध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. परंतु एकच जागा घेऊन जर राज ठाकरे उभे राहिले तर निश्चितपणे मनसेचं नुकसान आहे. त्याच्या उलट शिवसेना आहे. शिवसेनेची स्थिती अशी आहे की शिवसेनेला मराठी लोकांचा तर पाठिंबा आहे एकीकडे, दुसरीकडे सहानुभूतीची लाट आहे, तिसरीकडे मुस्लिम समाज जो मुंबईतला आहे किंवा महाराष्ट्रातला आहे तो मोठ्या संख्येने यावेळी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे झुकणार आहे, शंभर टक्के आहे. त्यात काँग्रेसची मतं आहे, राष्ट्रवादीची मतं आहे, जर वंचित आघाडी एकत्र आली तर त्यांची मतं आहे. ही सगळी मतं जर एकत्र झाली तर निश्चितपणे त्याचा फायदा लोकसभा आणि विधानसभेत उद्धव ठाकरे यांना होणार आहे. पण लोकांना जी उत्सुकता आहे की कोणता ब्रँड यावेळी चालणार, मशाल पेटणार की मनसेचं इंजिन सुसाटपणे धावणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलंय आणि आपलंही लक्ष आहे. येणारा काळ ठरवणार आहे की मनसेचं इंजिन सुसाटपणे धावणार की मशाल पेटणार, कोणता ब्रँड चालणार. राज ठाकरे नावाचा ब्रँड मनसेत चालणार, महायुतीमध्ये चालणार, स्वबळावर चालणार की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे नावाचा ब्रँड चालणार. आता आपण येऊया दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा मी थोडासा हिंदीमध्ये घेतोय कारण गोरेगावच्या विषयी आहे. गोरेगाव आज के तारीख में गोरेगांव में सबसे बड़ी एक समस्या है जिसका हल होना जरूरी है. आपको अगर कोई कॉल आता है, कॉल पे अगर आपको कोई कहता है कि आपके लड़के को हमने अरेस्ट किया हुआ है, आपको पुलिस स्टेशन में आना है या आपको हमारे साथ वीडियो कॉलिंग में बात करना है, तो प्लीज अलर्ट. गोरेगांव के रहिवासियों को मैं चेतावनी दे रहा हूं कि अगर ऐसा कोई कॉल आपको आता है तो एक तो वहां पे आप ध्यान मत दीजिए और अगर आपको ध्यान देना ही है तो सीधा गोरेगांव पुलिस स्टेशन में जाइए और वहां के अधिकारियों से बातचीत कीजिए। आज गोरेगांव में गए एक या दो महीने में कम से कम बीस से बाईस घटनाएं ऐसी हुई है कि सामने से कॉल आता है, कॉल करने वाला आदमी ये कहता है कि आपके लड़के को या आपके भाई को हमने अरेस्ट किया हुआ है। कभी पुलिस ऑफिसर बन के सामने वाला ये बोलता है क्या हमने कई आरोपियों को पकड़ा है, रेप केस में पकड़ा है, चोरी के केस में पकड़ा है, डकैती में पकड़ा है, और वो जो आरोपी है वो कह रहे हैं कि इस सब जो खेल है, ये जो गुनाह है, इसमें आपके भाई का रोल है, इसमें आपके दोस्त का रोल है, इसमें आपके लड़के का रोल है, तो गोरेगांवकर परेशान हो जाते हैं। ये घटना घटी हुई है गोरेगांव में। तो अगर आपको ऐसा कोई कॉल आता है, सामने वाला अगर ये कहता है कि आपके भाई को पकड़ा है, आपके दोस्त को पकड़ा है, या आपके भाई को लेके पुलिस स्टेशन में आइए, आपके दोस्त को लेके पुलिस स्टेशन में आइए, तो बी अलर्ट प्लीज। ये चेतावनी है गोरेगांव वासियों के लिए कि अगर ऐसे कॉल आपको आते हैं तो ध्यान मत दीजिए, क्योंकि ये बोगस कॉल है। इसके जरिए आपको लूटा जा सकता है, इसके जरिए आपका बैंक अकाउंट खाली हो सकता है, क्योंकि सामने वाला आपको पहले ये कहेगा कि आपके ऊपर केस है, आपके लड़की के ऊपर केस है, आपके भाई को पुलिस स्टेशन में लेके आइए। पुलिस स्टेशन वो बोलते नहीं है, फिर आपको कहते हैं कि ठीक है, अगर आपको भरोसा नहीं है तो हम वीडियो कॉल करते हैं। वो वीडियो कॉल पे आ जाते हैं। वीडियो कॉल में आपको क्या दिखेगा? पुलिस स्टेशन जैसा नजारा दिखेगा। एक पुलिस ऑफिसर बैठा रहेगा, वो पुलिस ऑफिसर के पास दो आरोपी बैठे रहेंगे और फिर उनकी बातचीत शुरू होगी। उसमें आपके लड़के का, भाई का, किसी का भी नाम आ सकता है। आप डर जाओगे, आपको लगेगा अरे मेरे लड़के ने, मेरे भाई ने या मेरे दोस्त ने क्या किया है। तो आप ध्यान मत दीजिए, क्योंकि ये पूरा नाट्य रूपांतर है। ये सोशल मीडिया पे जो लूटने के कई प्रकार है उसमें से ये एक है। आप फंसिए मत, आप इनके झांसे में मत आइए। अगर आपको कोई फोन आता है तो उनसे कहिए ठीक है, आप हमको नोटिस भेजिए। आप उनको अपना ईमेल नंबर मत दीजिए। अगर वो आपसे आधार कार्ड मांगते हैं वो मत दीजिए। अगर आपके पास वो बैंक डिटेल मांगते हैं वो मत दीजिए। अगर वो बोलते हैं आपको कि हमने आपको ईमेल या व्हाट्सएप पे कोई जरूरी कागज भेजे हुए हैं, नोटिस भेजी हुई है, एफ I R number भेजा हुआ है, तो आपका ओ टी पी नंबर चाहिए, तो भी मत दीजिए, क्योंकि आप फंस सकते हैं, आपका बैंक अकाउंट खाली हो सकता है। हो सकता है आप उनके झांसे में आ जाए तो आप मुसीबत में आ सकते हैं। इसलिए अगर ऐसा कोई कॉल आता है तो उनको बोलिए कि भाई आप रुकिए, हम गोरेगांव पुलिस से बात करते हैं, हम मुंबई पुलिस से बात करते हैं, या हम नजदीकी पुलिस स्टेशन में जाके बात करते हैं। क्योंकि जब भी कोई भी गुनाह आपके खिलाफ होता है, आपके बच्चे के खिलाफ होता है, आपके भाई के खिलाफ होता है, या आपके घर में किसी भी व्यक्ति के खिलाफ होता है, तो सबसे पहले स्थानिक पुलिस आपके पास आती है, आपको कॉल करती है या फिर आपको पुलिस स्टेशन बुला लेती है. कोई भी पुलिस, बॉम्बे हो, ई डी हो, सी बी आई हो, कोई भी आपको ये नहीं बोलेंगे कि हम आपको वीडियो कॉल करते हैं, वीडियो कॉल पे बात करते हैं. आप अलर्ट रहिए. अगर ऐसा कोई कॉल गोरेगांव के रहिवासियों को आ रहा है तो डरने की जरूरत नहीं, पैनिक होने की जरूरत नहीं है. नजदीकी पुलिस स्टेशन में जाइए और अगर आपको लगता है कि झूठ है तो आप पे ध्यान मत दीजिए, क्योंकि अगर आप ध्यान दोगे, नजर हटी तो दुर्घटना घटी. गोरेगावकरांनो, मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत पाहत राहा बंदा ये बिंदास है. जय हिंद, जय महाराष्ट्र.